मना रे जनी मौनमुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखालागी आरण्य सेवीत जावे. श्रीराम. आपल्या बोलण्यावर नियंत्रण असावं, पण स्मरण मात्र देवाचे ठेवावे. हा सोपा अर्थ आहे या श्लोकाचा. मौनात म्हणजे न बोलण्यातच खरी मोठी ताकद आहे. त्यामुळे शक्यतो न बोलता शांतच बसावे. देवाचे भजन कीर्तन करताना बोलावे लागेलच, तेवढेच बोलावे. इतर वेळी मौनच बरे. पण हे रोजच्या व्यवहारात कसे जमणार? त्यामुळे बोलणे, वाणी कधी व कशासाठी वापरायची त्याचे काही नियम, बंधने आपली आपल्याला लावून घ्यावीत. इथं आरण्य म्हणजे एकांत असा अर्थ घ्यायचा आहे. एकांतात असावे म्हणजे बोलण्यावर नियंत्रण ठेवून मनात मात्र कोणत्याही देवतेचा जप करीत असावे. हे सांगावं लागतं कारण खरंच आपल्याला खूपदा वेळ, प्रसंग, ठिकाण यांचे भान असते आणि आपण मनात येईल ते बोलून मोकळं होतो. जे मनात असतं तेच बोललं जातं. अशा निरर्थक किंबहुना चुकीच्या बोलण्याचे नको तिथे नको ते बोलून गेल्याने अनर्थ होतो. त्याचे परिणामही आपल्याला भोगावे लागतात. आत्ता महाभारत लागत होतं ते पाहिलंस का रोज? मयसभेची गोष्ट आठवली का? पांडवांनी इंद्रप्रस्थाला स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला आणि राजसूय यज्ञासाठी सर्व राजे तसंच धृतराष्ट्रासह कौरवांना आमंत्रण दिलं. सर्व पार पडल्यानंतर पांडवांचा राजवाडा सर्वजण पाहू लागले. हा महाल मय नावाच्या असुराने बांधला होता. अगदी नवल वाटावे अशा अनेक गोष्टी होत्या राजवाड्यात. त्यातलं एक दालन फार मजेशीर होतं. पाणी आहे असं वाटून सावकाश चालत जावं तर जमीन असते. जमीन समजून खुशाल चालत जावं तर पाणी. भिंतीला हात लावला तर दरवाजाच उघडला जायचा आणि दरवाजा उघडावा तर तिथे असते भिंत. पुढे काही नाही म्हणून चालत जावे तर भिंतीवर डोकं आपटे. अशी ही मयसभा सगळे बघत होते आणि सगळ्यांची फजिती होत होती. त्यातच दुर्योधन सरळ गेला आणि धाडकन पाण्यात पडला. सगळे खूप हसायला लागले. द्रौपदी तर इतकी हसत होती, हसता हसता पटकन बोलून गेली, आंधळ्याचा मुलगाही आंधळाच. हा अपमान दुर्योधनाला फार बोचला. या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याने पांडवांना द्यूत खेळण्याचे आमंत्रण दिले. या द्यूतात युधिष्ठिर राज्य, आपले चार भाऊ, पत्नी द्रौपदी सगळंच गमावून बसला. दुःशासन भर दरबारात द्रौपदीला फरफटत घेऊन आला. त्याला इतर कोणी विरोध केला नाहीच. वर दुर्योधन आपली मांडी दाखवत द्रौपदीला म्हणाला, तू आता माझी दासी झालीस, माझ्या मांडीवर येऊन बस. यापुढे तर कर्ण तिला म्हणाला, नाहीतरी 5 जणांची बायको आहेसच, आता माझ्या मित्राची दासी हो.
जरा विचार केला तर पटतं ना? प्रत्येक वेळी कोणी ना कोणीतरी चुकीचं बोललं. एखाद्याच्या व्यंगाची, उणीवेची टिंगल न करण्याचे, वर्मावर बोट न ठेवण्याचे सौजन्य द्रौपदीने दाखवली नाही आणि अपमानाचा बदला घेण्याच्या ईर्षेने कर्ण, दुर्योधनही नको ते नको तिथे बोलून गेले. सगळ्याचा परिणाम पुढे मोठे भारतीय युद्ध होण्यात झाले. प्रचंड हानी झाली. पांडवांशिवाय कोणीही उरलं नाही. त्यामुळे आपण कोणाची भांडणं पेटली की महाभारत झालं असे शब्द वापरतो. शब्द हे शस्त्र आहे, जपून वापरा एवढ्यासाठीच. भान न राहून तोंडातून अपशब्द बाहेर पडण्यापेक्षा मौनात राहून न बोलून मनात रामनामाचा जप करावा हेच उत्तम. जय जय रघुवीर समर्थ.